बृहन्मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या मार्फत चेंबूर पोलीस ठाणे यांना उल्लेखनीय कामगिरी बजावल्याबद्दल 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम 2025 करिता प्रथम क्रमांकाचे प्रशंसापत्र प्रदान करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार 100 दिवस कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयातील सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग व सर्व पोलीस ठाणे यांच्याकरिता दिनांक 7/1/2025 ते 30/4/2025 या कालावधीत राबविण्यात आला होता. या मोहिमेदरम्यान चेंबूर पोलीस ठाण्याने उत्कृष्ट कामगिरी करून बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयात आपण प्रथम क्रमांक पटकवल्याने या पोलीस ठाण्याने केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे मार्फत प्रशंसापत्र प्रदान करण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेंबूर पोलीस ठाणे यांना हे प्रशंसापत्र प्रदान करण्यात आले. बृहन्मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी चेंबूर पोलीस ठाण्याला प्रदान केलेल्या या प्रशंसापत्रमधून नमूद केले की भविष्यात देखील आपण अशीच कामगिरी करून बृहन्मुंबई पोलीस दलाचे नावलौकिक वाढवाल ही अपेक्षा आहे.